नमस्कार.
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 मित्रांनो, नाव साजन ओहोळ, वय वर्ष 22 आहे. 8 मार्च 2002 ही माझी जन्मतारीख आहे. समर्थमध्ये 15 ऑक्टोबर 2022 ला डिसिजन घेतला होता सर. जवळपास आता 19 महिने झाले त्या कंपनीमध्ये काम करतोय. बघा, बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल की प्रोडक्ट बघून मी इंडस्ट्रीमध्ये आलो, की आईला दुखण्यात त्रास होता, हे तसं प्रोडक्ट बघून मी इथं आलोय. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की समर्थमध्ये फक्त पैसा बघून मी समर्थ जॉईन केलं. समर्थ जॉईनिंग कसं केलं थोडीशी जर्नी सांगतो. माझे सिनियर आहेत पांडुरंग गोरे सर, एकदा गोरे सरांसाठी जोरदार टाळ्या. बघा, मी माझं प्रॉपर गाव टेंभुर्णी आहे. टेंभुर्णी, टेंभुर्णी बऱ्याच लोकांना माहित असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये टेंभुर्णी. तर MPSCचा अभ्यास करण्यासाठी मी बारामतीला आलो. TC कॉलेजला माझं एज्युकेशन चालू होतं. SY ला, त्यावेळेस SY ला होतो मी. तर त्या पिरियडमध्ये कोरोनाचा काळ होता आणि मला टू व्हीलर घेण्यासाठी मला जायचं होतं पुण्याला. बघा, समर्थमध्ये मी कसं काय आलो, टू व्हीलर घेण्यासाठी मला जायचं होतं पुण्याला. सेकंड हँड भावाकडनं टू व्हीलर आणायची होती, का तर कॉलेज चालू झालं होतं. मी राहत होतो MIDC college होतं, TC college, एक 4-5 किलोमीटर अंतर असेल. मग मी जायचं होतो दुसऱ्या दिवशी टू व्हीलर आणाय पुण्याला. मग त्याच माझ्या मी ज्या अपार्टमेंटमध्ये रेंटवर राहत होतो तिथं शेजारी गोरे सरांचे छोटे भाऊ राहत होते. मग ते म्हणले, साजन मी पण उद्या पुण्याला चाललोय, चल माझ्यासोबत. मग पुण्याला मी त्यांनी एर्टिगा गाडी भाड्याने केली होती, ती पुण्याला चालले होते. पुण्याला का चालले होते तर आता जे माझे समर्थमध्ये सिनियर आहेत पांडुरंग गोरे सर, यांची फोर व्हीलर घेण्यासाठी. आता जाता जाता मला एवढं समजलं मित्रांनो की गोरे सरांनी समर्थ जॉईनिंग करून 4 महिने झाले. किती महिने? 4 महिने. आणि 4 महिन्यात तो व्यक्ती फोर व्हीलर घ्यायला चाललाय, स्विफ्ट डिझायर गाडी समर्थमधून घ्यायला चाललाय. कसं वाटतं ऐकायला? एक व्यक्ती समर्थ जॉईनिंग करून 4 महिने झाल्यात, 4 महिन्यात गाडी घ्यायला चाललाय सर, कसं वाटतं ऐकायला? हँग झाला जरा, MPSCचा अभ्यास करत होतो, अरे 4 महिन्यात गाडी. मग तिथे गेलो, गाडी वगैरे, गाडी सेलिब्रेशन झालं, किरण सरांची एंट्री झाली. किरण सरांची एंट्री बघून आयला वाटलं एंट्री पाहिजे तर अशी एंट्री पाहिजे. त्यांनी पेढा एवढा भारी आणला होता सर. आता आपले विचार छोटे होते ना, पेढा खाऊन असं वाटलं की आयला काय सिस्टीम किती जबरदस्त आहे. मग घरी आलो, गोरे सरांना बोलवून घेतलं. गोरे सरांनी मला प्लॅन सांगितला, साजन ही अशी अशी कंपनी, दिवसाला 500 ते 15,000 रुपये तू कमवू शकतोय. प्लॅन व्यवस्थित समजून घेतला मित्रांनो. दुसऱ्या दिवशी एक प्रोडक्ट घेतलं वडिलांसाठी. वडिलांना गुडघ्याचा त्रास होता, रिझल्ट आला. रिझल्ट हे प्रोडक्टचं काम आहे सर, बरोबर. रिझल्ट आला, रिझल्ट आल्याच्या नंतर कामाला सुरुवात केली. जवळपास 19 महिने झाले त्या कंपनीमध्ये काम करतोय. इन्कमच्या बाबतीत जर बघायचं झालं मित्रांनो, 19 महिन्यामध्ये जवळपास 18 ते 19 लाख इन्कम क्रॉस केलं. आता हे झालं काय, तर गोरे सरांनी जसं जसं सांगितलं, सिनियरनी जसं जसं सांगितलं, साजन इथं उडी आणायची, डोळे झाकून उडी आणली. त्यांनी सांगितलं साजन 5 लोकांना दिवसात तुला भेटायचे, 5 लोकांना भेटलो. साजन तुला लोकांना सर्व्हिस द्यावी लागणारी सर्व्हिस दिली. ते जे जे सांगतील ते ते करत गेलो, त्याच्यामुळे ही अचिव्हमेंट झाली सर. 19 महिन्यामध्ये जर अचिव्हमेंट बघायचं झालं तर 30 जानेवारी 2024 ला टोयोटोची 11 लाखाची टोयोटो ग्लान्झा ही गाडी कार परचेस करू शकलो. This is the power of
Samarth.
मित्रांनो, इथं साधा साधा फंडा आहे. सक्सेस व्हायचं असेल तर साधा फंडा आहे. काय करायचंय? आता नवीन लोक किती आहेत? एकदा हात वरती करा. नवीन लोक, नवीन लोक किती आहेत? हात वरती करा. ओके, 50% लोक नवीन आहेत. नवीन लोकांना माझं एकच सांगणं असेल की 3 महिने तुम्हाला एक गोष्ट करायची. मी जे सांगत ते 3 महिने तुम्हाला कमीत कमी ते फॉलो करायचे. आता आरिफ सरने सांगितलं 3 वर्षाचा फॉर्म्युला, मी 3 महिन्याचा सांगतो. 3 महिन्यात तुम्हाला अशा जर वीकली वीकली आपले सेमिनार होतात, जर आता रविवारी आपली ट्रेनिंग होणार आहे, जर ट्रेनिंगला 4 लोक, 8 लोक, 2 लोक, 4 लोक, 8 लोक जर मिटिंगला आणायचे, एकही मिटिंग तुम्ही वैयक्तिक मिस करायची नाही. तुमचा इन्कम हो किंवा नाही हो, पण मिटिंग मिस करायची नाही. नवीन लोकांनी 3 महिने 1 रुपया जर समर्थमधून नाही आला तरी वीकली मिटिंग तुम्हाला मिस करायची नाही. दुसरं, या धंदा जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला इथं मास्टर व्हावं लागेल. जर तुम्ही मास्टर नाही झाला तर पैसे कमवू शकणार नाही. मास्टर म्हणजे काय की बाबा समर्थाचं प्रोडक्ट नेमकं काय आहे, ते कशावरती काम करते, त्याचा रिझल्ट कसे आहेत, ऑर्थो काय, डायबिटीज काय, सेवन वंडर काय, वेल हार्ट काय, प्रत्येक प्रोडक्टची डीपमध्ये माहिती तुम्हाला झाली पाहिजे. बिझनेस प्लॅन काय, अवॉर्ड रिवॉर्ड काय, बायनरी काय, डीआरबी काय, कंपनी पैसे कसं वाटते, हे याच्यामध्ये तुम्हाला मास्टर व्हावं लागेल. जर तुम्ही मास्टर नाही झाला तर सर तुम्ही इथं पैसे कमवू शकणार नाही. दुसरं, तुम्हाला तुमच्या अपलाईनच्या कॉन्स्टंट टचमध्ये राहावं लागेल. कंटिन्यू तुम्हाला अपलाईनच्या टचमध्ये राहावं लागेल. बघा कसं होतं, आपण आता ठरलोय बाबा समर्थ करायचे, उद्या मार्केटला गेलो, 10 लोकांना भेटलो, 10 लोक त्यातले 5-6 निगेटिव्ह बोलले की आपण पण निगेटिव्ह होतो. असं काय नसतं रे, असं पैसे भेटत नसतात, असल्या लय कंपन्या आल्या गेल्या, असं काय होणार नाही. मग आपण काय होतो, आता तुम्ही पॉझिटिव्ह झालाय, उद्या 10 लोकांना भेटला निगेटिव्ह होणार. मग अपलाईनच्या टचमध्ये असला, अपलाईन नेहमी तुम्हाला पॉझिटिव्ह करणार. अपलाईनला भेटायचं, 4 दिवस झाले अपलाईनला भेटा, त्याच्याशी बोला, डिस्कशन करा. याने काय होतं की तो तुम्हाला पॉझिटिव्ह करतो, परत तुमची ती एनर्जी बूस्ट करतो. अपलाईनला तुम्हाला कंटिन्यू भेटावं लागेल. येणाऱ्या 3 महिन्यात तुम्हाला काही ना काही समर्थमधून अचिव्हमेंट करायची. पहिली रँक, दुसरी रँक, एखादी गोष्ट असू द्या, मोबाईल, टू व्हीलर, फोर, काही ना काही तुम्हाला समर्थमधून अचिव्हमेंट करायची. अचिव्हमेंट का करायची? बघा, आता उद्यापासून तुम्ही मार्केटला गेला, लोकांना प्लॅन देत राहणार आहे. तुम्ही सर आज 10 लोकांना प्लॅन दिले, त्यातले 4-5 लोक जॉईनिंग होणार, बरोबर? 5 लोक जॉईनिंग नाही होणार. ते 5 लोक जॉईनिंग का नाही होणार? ते तुमचे सर ऑब्झर्वेशन, तुमच्यावर लक्ष ठेवणार की बाबा तो समर्थमधून काय करतोय, तो समर्थमधून काय करतोय. मग 3 महिन्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी अचिव्हमेंट मिळवायची, कारण लोक तुमच्यावर लक्ष ठेवतात. बाबा तू सांगितलंय ना प्लॅन, एवढे पैसे, असं तसं, गाडी येणार, हे येणार, ते येणार, तू काय केलं? त्याच्यामुळे 3 महिने तुम्हाला काही ना काहीतरी समर्थमधून अचिव्हमेंट करायचे म्हणजे करायचे. असं छोट्या छोट्या गोष्टी फॉलो फॉलो करायच्या. समर्थ एक खूप मोठी इंडस्ट्री मित्रांनो. नेटवर्किंग बघा, तुम्ही आता इथे येऊन बसलाय, पण मी खूप स्टडी केला नेटवर्किंगचा, कारण मी एमपीएससीचा अभ्यास करतो. कशाचा? एज्युकेशन बाबतीत टीसी कॉलेज जाऊन माझं नाव सांगा, सगळे सर लोक तुम्हाला सांगते साजन ओव्हरऑल काय क्वालिटीचा होता शिक्षणाच्या बाबतीत. पहिली ते ग्रॅज्युएशन पर्यंत फर्स्ट येणारा विद्यार्थी मी आहे सर. मग आता घरच्यांनी पाठवलं MPSC करायला आणि मी विकतोय प्रोडक्ट. आता घरचे काय सर भीक मागताय का? तर समर्थमधून पहिल्यांदा किती भेटतात? लाख लाख रुपये पहिल्या महिन्यात भेटत नाही ना सर. 100, 500, 1000, 500, 1000, कधी 500 महिन्याला, मग थोडे पैसे भेटतात. मग घरचे काय खुशी खुशी म्हणणार आहेत का, साजन तुला हुशार आहे बस प्रोडक्ट विकत म्हणणार आहे का? नाही. मग घरच्यांनी पण विरोध केला सर इथं मला. घरच्यांचा विरोध ते फेटाळत फेटाळत आज इथे येऊन पोहोचलोय मी. बरं, MPSC सोडून समर्थ करायचं का डिसिजन घेतलं? तर सगळ्यात महत्वाचं मला इथं आवडलं सर पॅसिव्ह इन्कम. काय पॅसिव्ह इन्कम? बरं, पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय कोणाकोणाला माहिती आहे? एकदा हात वरती करा, पॅसिव्ह इन्कम माहित असणार. बऱ्याच लोकांना पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय माहिती नाही. बघा, मी समर्थ डिसिजन का घेतला सर? पॅसिव्ह इन्कम साठी या कंपनीमध्ये आलो. मी असं एक ट्रेनिंग ऐकलं होतं डॉक्टरांनी मी पहिल्या वेळेस, तिथं किरण सरने एक डायलॉग आणला होता की MLM मध्ये तुम्ही झोपून असताना पण पैसे कमवू शकता, सोते सोते भी आप पैसा कमा सकते MLM. मग पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? बघा, इन्कम हे दोन प्रकारचे असतात, एक असतो ऍक्टिव्ह इन्कम, दुसरा असतो पॅसिव्ह इन्कम. बघा, MPSC चा अभ्यास करून मी समजा कलेक्टर झालो असतो, कलेक्टर झालो, मला महिन्याला 5 लाख रुपये घरामध्ये येत असतात. का? तर तिथं मी हजर राहिलो. जर मी महिनाभर तिथं नाही गेलो, ऑफिसला नाही गेलो तिथं, तर मला पैसे भेटतील का? मी डॉक्टर झालोय, एखादा पेशंट माझ्याकडे ऑपरेशन करायला, मी ऑपरेशन नाही करू शकलो, मला पैसे भेटतील का?
नाही. नाही.
बाबा मला पैसे भेटतील का? नाही भेटणार.
नाही.
त्याला म्हणायचं ऍक्टिव्ह इन्कम. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? एकदा तुम्ही समर्थमध्ये आला, स्टार्टिंग लेवलला तुम्हाला ऍक्टिव्ह इन्कम मध्येच काम करावं लागणार आहे, ऍक्टिव्ह पोझिशनलाच काम करावं लागणार, लोकांना भेटावं लागणार आहे, डोर टू डोर जावं लागणार आहे, इन्व्हिटेशन करावं लागणार आहे, लोकांना आणावं लागणार आहे. तुम्हाला ऍक्टिव्हिटी पहिल्या 2-3 महिन्यामध्ये ऍक्टिव्ह इन्कमच, ऍक्टिव्हच तुम्हाला राहावं लागणार समर्थमध्ये.
येस.
पण एकदा टीम डेव्हलप झाली, 5 लोकांची टीम झाली, 10 लोकांची टीम झाली, 100 लोकांची टीम झाली, त्या टीमच्या डोक्यात गेली की बाबा समर्थ आपल्याला करायचंय. एकदा टीम कामाला लागली सर, तुम्ही उद्या घरी जर राहिला तरी तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, ह्याला म्हणायचं पॅसिव्ह इन्कम. पॅसिव्ह इन्कम साठी मी समर्थ सक्सेस करतोय, तुम्ही पण पॅसिव्ह इन्कम बघून याचा डिसिजन घ्या. बघा, पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? आता मी इथं बसून आहे सर, माझी टीम ज्या प्लॅन आहे ती तिकडे काम करते, शिवाय सर त्यांची टीम तिकडे प्लॅन देते, ती काम तिकडे करते, त्यांना माहिती आहे का मी कुठे? ती काम कोणासाठी करते?
स्वतःच.
स्वतःसाठी. त्याच्यासाठी या इंडस्ट्रीमध्ये या सर. सर तुमचं नाव काय? शरद पाटील सर. बघ, आता कुठल्या रँकला सर?
जस्ट आता स्टार्ट झाले आता जस्ट
आता स्टार्ट आहे, आयडिया झाला. बघा सर, विचार करा, तुम्ही आज घरी आणि ही सगळी लोक तुमची इथं बसले, इथं 50 लोक आज बसले सर, 50 लोक स्वतःसाठी काम करतात आणि तुम्ही घरी बसून आहे, हे काम यांच्यासाठी करणार, पैसे कोणाला येणार आहेत?
नाही.
यांना सिस्टीम मध्ये कोणी आणले?
नाही.
ही MLM ची ताकद आहे मित्रांनो. आता इथे किरण सर आहेत का?
नाही.
किरण सर कुठे आहेत? माहित नाही आपल्याला. आता गोरे सर इथं आहेत का? माझे सिनियर कोण आहेत? गोरे सर, ते इथं आहेत का? आता माझे लोक इथं बसल्यात, मी काम करतोय, माझं सगळं चाललंय, ती लोक इथं आहेत का सर?
नाही.
पण पार्ट ऑफ सिस्टीम ते इथं नाहीत, पण माझ्यापेक्षा कित्येक पटीनं त्यांना जास्त पैसे जातात. याच्यासाठी समर्थाचा डिसिजन घ्या. दुसरं महत्वाचं कारण, आणखीन एक महत्वाचं कारण मी समर्थ का करतोय तर वारसदार पद्धत. बघा सर, तुमचं प्रोफेशन काय सर? फोटोग्राफी. आता धरून चला, फोटोग्राफी मधून तुम्ही महिन्याला 5 लाख रुपये घरी आणून देताय सर. महिन्याला किती? 5 लाख. आता वेळ न करू असं होऊ नये आयुष्यामध्ये. आपण एक्सपायर झाल्यानंतर, तुम्ही एक्सपायर झाला सर, घरी 5 लाख रुपये येतील का? नाही ना. आता मी डॉक्टर आहे, मी जर उद्या एक्सपायर झालो, मी घरी 5 लाख रुपये देतो डॉक्टरच्या डिग्रीवरती, स्किलवरती, नॉलेजवरती. मी जर एक्सपायर झालो तर घरी 5 लाख रुपये येतील का? नाही ना. कारण ते डिग्री, ते नॉलेज, ते स्किल कोणाकडे? माझ्याकडे.
स्वतः.
मी एक्सपायर झाला पैसे नाही येणार ना बाबा. मग समर्थ सक्सेस का करा? एकदा तुमची टीम डेव्हलप झाली, 50 लोक, 100 लोक तुमच्या अंडरमध्ये जॉईनिंग झाले, त्यांनी कामाला सुरुवात केली. मी उद्या इथं असू किंवा नसू सर, काम तुम्ही बंद करणार आहे का?
नाही.
काम तुम्ही कोणासाठी करताय?
स्वतःसाठी.
स्वतःसाठी. मी इथं असू किंवा नसू, काम तुमचं बंद बंद राहणार आहे का? समर्थ सक्सेस करण्याचं माझं दुसरं महत्वाचं कारण वारसदार पद्धत. त्याच्यासाठी मी समर्थ सक्सेस करतो. बघा, याच्यासाठी समर्थमध्ये या खूप मोठं अचिव्हमेंट आहे. रोड मॅप पूर्ण तयार आहे, फक्त आपली गाडी साईडला आहे, रस्त्याच्या साईडला गाडी ती फक्त रस्त्यावरती आणा. सक्सेसफुल लोकांच्या संगतीमध्ये या, 100% तुम्ही पण पाचवी सक्सेसफुल तुम्ही झालेले असणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. तुम्हाला डायमंड होण्यासाठी खूप शुभेच्छा देतो. Wish you health, wealth, happiness. God bless you. Diamond. Thank you so much.